नमस्ते यूट्यूब फॅमिली. तर हे पहा, बघू शकता आपण असं साळीचं तणस झालेलं आहे तयार. आणि आता हे वेस्टेज नाही आहे बरं का फॅमिली, खरं तर हे खूप कामाचं आहे. आता याची व्यवस्थित साठवणूक केली जाईल आणि जनावरांचं खाद्य पावसाळ्याला थोडंसं जनावरांना खाद्य घालण्यासाठी उपयुक्त होईलच होईल. आणि शेतीची कामं करून जनावरांना मग चारा थोडासा कमी होतो आणि सुका चारा ओला चाराला जोड थोडंसं म्हणून. आणि बघा असं अशा पद्धतीने रचाई होते ती तुम्हाला खरं तर दाखवण्यासाठी मी इकडे चालली. तर हे पहा असं आता यामध्ये बिलकुल पाणी जाणार नाही, पाणीच जाणार नाही यामध्ये. अशा पद्धतीने रचाई झालेली आहे बघा. अशा पद्धतीने ते पॅक केलेलं असतं आणि मग पावसाचं पाणी काही जात नाही. वरून कागद पण टाकला जातो थोडासा. आणि वरती जी बंद करण्याची जी पद्धत असते ती शेतकऱ्यालाच माहीत असते, त्याच्यामुळे त्या शेतकऱ्याने व्यवस्थित ते केलेलं असतं आणि मग तिथे काही पाणी जात नाही. आणि आता सध्या वातावरण बघू शकता आपण, असं पूर्ण दूषित वातावरण झालेलं आहे, सगळं असं ढगाळ वातावरण झालेलं आहे, बिलकुल ऊन नाही आहे, त्याच्यामुळे पाऊस येण्याची अशी दाट शक्यता वाटते. मग म्हणून आता आपली ही काळजी. आणि आता आपण ते तणस बघितलं तेही आता शेतकरी घाईघाईने तेही कुठेतरी चांगल्या जागेवर वेळेत नेतीलच आणि त्याची लवकर सोय लावतील, कारण तेवढं जर चारा भिजला तर मग खूप नुकसान होते. यावर्षी चारा हाती आलेला आहे आणि साळीवर म्हणाल तर करपा बऱ्यापैकी गेला होता खरं तर, पण साळ अर्ध्या प्रमाणाला कमी झालेली आहे, म्हणजे जे उत्पन्न निघतं ते अर्धं झालेलं आहे. जिथे काय म्हणूया आपण की 400 क्विंटल असेल तिथे 200 क्विंटल असं ते निम्म्याला निम्मं प्रमाण निघालेलं आहे. बरेच शेतकऱ्यांचे आता ऐकलं त्यांनी, त्यांच्याकडून तेच आलं की यावर्षी उत्पन्न म्हणावं तसं काही झालेलं नाही आहे, पण शेवटी शेती आहे, टाकून पण देता येत नाही. अशा पद्धतीने आता मला लागणार आहेत ह्या पेंढ्या. तर आता मी काय करते, एक 4-5-6 पेंढ्या घेणार आहे, त्या मी कट करणार आहे आणि कट केल्यानंतर वॉश केला जाणार आहे तो पेंढा. आणि वॉश केल्यानंतर मग जी प्रोसेस होणार आहे तीही मी तुम्हाला व्हिडिओद्वारे नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर असं बघू शकता आपण, अशी रचाई झालेली आहे आणि आता पेरणीची तयारी सुरू आहे शेतकऱ्यांची. मग इथे आता ही जोडणी झालेली नाही आहे बरं का फॅमिली, तसंच ठेवलेलं आहे त्यांनी, कारण जोडणी करत बसलं की त्याच्यात तो वेळ जातो, मग तो वेळ शेतकरी कुठं पेरणीमध्ये लावतो. आणि पेरणी झाली तर मग पेरणी वगैरे बघता बघता तो जोडणी करत असतो. अशी सगळी धावपळीची कामं चालू आहेत. आणि हे पहा, बघू शकता आपण असं चार सूत्रीमध्ये शेतकरी उतरलेला आहे. पहा, बघू शकता असं कसं रांगेत दिसतंय. आणि झाले केले धाडस शेतकऱ्यांनी बरं का, एकाचं बघून एक एकाचं. आपल्याला तर लोक खूप हसले, जाऊ दे, शेवटी समाज हसायलाच असतो. समाजाने नाही हसलं तर कोण हसणार आपल्याला फॅमिली. त्याच्यामुळे मग सुरुवात केली, उत्पन्न खूप छान आलं, चार सुत्रीचा असं छान रिझल्ट आला. अहो पण खुश झाले आणि अधिकारी पण खुश झाले. आता मी काय करते, 4 पेंड्या घेते. तर आता काय शक्यतो ज्या शेतकऱ्यांकडं त्या यूट्यूब फॅमिलीमध्ये कुणाकडं खरं तर साळीचं शेत नाही आहे. हे पहा, असं जंगलातून बाहेर आणला बघा. आता सरपण, शेती, मजुरी सगळ्याच गोष्टी बघायच्या, थकून जायला होतं लोकांना, पण आता पर्याय नाही, करायचं काय. तर चला आता मी काय करते, आपला आहे पण आपला अजून थोडासा पुढे, मी नाही तिकडे गेली कारण तिकडे जर जायचं म्हटलं तर थोडासा वेळ गेला असता, म्हणून म्हटलं चला. काय नाही बाबा, हेच म्हणलं सरपंच जोडणी जोडणी उरकवली का? संजय इंद्रायणी होता का? चांगला आहे ना इंद्रायणी? बरं, मला सॅम्पल दे थोडंसं, तांदूळ काढला का मग? नाही आता जुनं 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 आपण घालून टाकले की नाही. तर अशी बघा धावपळ. हा, अशी सगळी धावपळ असते बघा. असं मस्त की शेतातून सगळा पसारा पडला शेतकऱ्यांचा. तर चला फॅमिली, आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आता मी आवरते ही कामं. आता मला ना खरं म्हटलं तर असं हे घेऊन जायचं, त्याच्यामुळे आता आपण भेटणार आहोत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने बघा कामं चाललेली आहेत शेतीची. आपले चालले पेरणीचा विचार पण बघू आता. बरेच जण म्हणतात की जंगली प्राणी त्रास देतील, पेरणी करू नका, पण बघते अजून 2-3 दिवसांनी पुन्हा एकदा येऊन बघते आणि जर होत असेल तर बघते पेरणी करून काय होते बघूया, ज्या हातात येईल ते आपलं. तर चला फॅमिली, असा सुंदर निसर्ग आहे बघा, अगदी डोंगर जवळ आहे, डोंगराच्या जवळ असं गाव आहे आणि शेती आहे. तर चालतंय, चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये.